माझे मागासवर्गीय बांधव, दलित बांधव, की भारतीय जनता पार्टी जातीवादी पक्ष आहे का काँग्रेस पक्ष हा जातीवादी आहे? मी एवढंच या प्रसंगी सांगणार आहे, कारण की आमच्या समाजामध्ये, मागासवर्गीय समाजामध्ये काँग्रेसचे पुढारी, पक्षाचे पदाधिकारी की दिशाभूल करत आहेत की भारतीय जनता पार्टीचं सरकार जर देशामध्ये आला तर बाबासाहेबांची राज्यघटना बदलणार आहे. परंतु मी या ठिकाणी आवर्जून सांगतो, बाबासाहेबांची घटना कोणी बदलू शकणार नाही. खरा जातीवादी पक्ष हा काँग्रेस पक्ष आहे, कारण या लातूरचे अमित देशमुख हा खरा विषारी साप आहे, कारण याला लातूर जिल्ह्यामध्ये मागासवर्गीयाचा एकही उमेदवार मिळाला नाही, म्हणून त्याने जाणून बुजून एका एखाद्या उमेदवाराला तयार करून आपल्याला विरोधामध्ये उमेदवार दिलेला आहे. कारण एवढ्या लातूर जिल्ह्यामध्ये आमच्या बौद्ध समाजामध्ये, मातंग समाजामध्ये, चांभार समाजामध्ये, इतर सर्व आमच्या मागासवर्गीयामध्ये भरपूर निर्माण.
राष्ट्रसंत शिवलिंग शिवाचार्य महाराजांनी नरेंद्र मोदीला आशीर्वाद दिला होता. त्या नरेंद्र मोदीला आशीर्वाद देण्यासाठी तुम्ही सुधाकर शृंगारेला सात तारखेला मतदानाची झोळी तुमच्या समोर हा राज्यसभेचा खासदार अजित गोपछडे तुमच्या समोर घेऊन आलाय. मतदानाचा पाऊस पडा, या देवणीला मी दत्तक घेईन. मतदानाचा पाऊस पडा, या देवणीचा विकास करून दाखवीन. संभाजी भैयाच्या नेतृत्वाखाली रेल्वेचे अँसिलरी युनिट आणेन. संभाजी भैयाच्या नेतृत्वाखाली हायवेचे साडेचारशे कोटी तर आणीलच, परंतु अजून संभाजी भैया तुम्ही सांगा या देवणीसाठी काय करायचं ते तुमच्या हुकुमाची मी तामील करेन, कारण तुमच्या आशीर्वादाने मी राज्यसभेचा खासदार झालोय. कारण सुधाकर शृंगारेला भरभरून मतदान करावं एवढीच विनंती करतो आणि थांबतो. जय हिंद, जय भारत, भारत माता की जय.
खूप खूप धन्यवाद साहेब. यानंतर आदरणीय भैया साहेबांना विनंती करतो की आपण सभेस संबोधित करावं. विजय असो, जय मातरम मातरम.
भारत माता की, भारत माता की, भारत माता की. सदाशिवजी पाटील, रामलिंगजी शेरे, अनिलजी रोटे, रमेशजी मनसुरे, अटल धानुरे, मी सत्यवानजी कांबळे, राजकुमारजी बिराजदार, सर्व सन्माननीय व्यासपीठ, वेळेची मर्यादा पाहत. काय नमस्कार आहे हो मोदी साहेबांचा. इथं आमच्या मायमाऊली मोठ्या संख्येमध्ये कोविडच्या काळामध्ये कोणी दिलं? मायमाऊलींना विचारतोय, कोण दिलं रेशन? मोदी साहेबांनी दिलं. आपल्या मायमाऊलींना मला दुसरा प्रश्न, कुणासाठी मावशी? स्वतःसाठी.